नमस्कार मित्रांनो, योजना दूत या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेबद्दल एक महत्त्वाचा अपडेट आले आहे, ती म्हणजेच पुढील हप्त्याची तारीख ही मुख्यमंत्र्यांनी घोषित केलेली आहे. ती तारीख ही केव्हाची असणार आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका प्रचार सभेदरम्यान बोलताना एक घोषणा केलेली आहे की पुढील हप्त्याचे पैसे हे कधी आम्ही टाकणार आहोत. हे बघा मित्रांनो, जे काही प्रचारसभा चालू होत्या या प्रचारसभेमध्येच त्यांनी एक घोषणा केली होती की निवडणूक निकालानंतर आम्ही जे काही पुढील हप्त्याचे पैसे आहेत ते आम्ही लवकरच तुमच्या खात्यामध्ये टाकू. तशी तारीखसुद्धा त्यांनी घोषित केली आहे. ती तारीख कोणती असणार आहे ते आपण पाहूयात. त्या तारखेला तुमच्या खात्यामध्ये जे काही आहेत ते पैसे येणार आहेत. पण तत्पूर्वी काही महिला या योजनेमधून वगळल्या गेल्या आहेत, ते सुद्धा आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. हे बघा, महिलांसाठी आणखीन एक खुशखबर आहे. 1500 ऐवजी लाडक्या बहिणींना आता मिळणार 2100 रुपये. बघा, तुमच्यासाठी आणखीन एक खुशखबर आहे. आता 1500 ऐवजी तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहेत. बघा, हे पैसे मिळण्याची तारीख सुद्धा जाहीर झालेली आहे. बघा, लाडक्या बहिणींना पुढील हप्ता हा 3 डिसेंबर ते 10 डिसेंबर दरम्यान मिळण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांनी जे प्रचारसभा चालू होत्या या प्रचारसभेदरम्यानच ही एक तारीख त्यांनी जाहीर केली होती की निवडणूक निकालानंतर ज्या काही वेळेस सरकार स्थापन झाले त्यानंतर पुढील हप्त्याचे पैसे जे काही आहेत ते 3 डिसेंबर ते 10 डिसेंबरच्या दरम्यान हे तुम्हाला टाकणार आहेत. त्यामुळे ही तारीख जी आहे ते तुम्ही लक्षात ठेवा, 3 डिसेंबर ते 10 डिसेंबर दरम्यान हे तुम्हाला पैसे तुमच्या अकाउंटला मिळू शकतात. मित्रांनो, डिसेंबर महिन्यात हे पैसे तर तुम्हाला मिळणारच आहेत, परंतु त्यामध्ये तुम्हाला तुमचं जे काही फॉर्मचं स्टेटस आहे ते चेक करून घ्यायचं आहे. तुमचे फॉर्मचे स्टेटस यासाठी चेक करायचं आहे की बऱ्याचशा महिला ह्या संजय गांधी योजनेमुळं या योजनेमधून वगळल्या गेल्या आहेत, हे तुम्हाला बघायचं आहे. ते कशा पद्धतीने बघायचं आहे ते काल आम्ही एक आमच्या चॅनलवर एक व्हिडिओ सविस्तर त्यामध्ये टाकलेला आहे, त्यावर तुम्ही बघून घेऊ शकता. तर तुम्हाला कशा बघायचं आहे ते मी शॉर्टकटमध्ये या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. हे बघा मित्रांनो, तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या वेबसाईटवर जाऊन आपली प्रोफाईल ही लॉग इन करायची आहे. प्रोफाईल लॉग इन करण्यासाठी तुमचा मोबाईल नंबर, तुमचा पासवर्ड आणि कॅप्चा टाकून तुम्हाला प्रोफाईलमध्ये लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर त्या ठिकाणी तुमची प्रोफाईल चेक करायची, स्टेटस चेक करायचं आहे. त्या स्टेटसमध्ये तुम्हाला बघायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला ओपन झाल्यानंतर ॲप्लिकेशन स्टेटस, संजय गांधी योजना आणि ॲक्शन नावाचे हे बटन त्यात दिसणार आहे. संजय गांधी योजनेखाली आपल्या नो आहे की यस आहे हे तुम्हाला त्या ठिकाणावर चेक करायचं आहे. फॉर्म स्टेटसमध्ये पण तुम्हाला चेक करता येईल की फॉर्म माझा अप्रुव्हल आहे की रिजेक्ट आहे की पेंडिंग आहे, हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणावर चेक करायचं आहे. आणि संजय गांधी योजनेखाली नो आहे की यस आहे हे तुम्हाला बघायचं आहे. हे बघा, आपल्या फॉर्मचे स्टेटस चेक केल्यानंतर संजय गांधी योजनेच्या खाली जर नो लिहून येत असेल तर तुम्हाला काळजी करायचे कारण नाही.
बघा, जर संजय गांधी योजना आहे त्याखाली जर नो लिहून येत असेल तर तुम्हाला काळजी करायचं कारण नाही, तुम्ही या योजनेमधून वगळले गेलेले नाही आहेत. तुम्हाला समोरील हप्त्याचे पैसे जे काय आहेत ते सुरळीत व्यवस्थितरित्या तुम्हाला तुमच्या खात्यावर येतील. त्याच ठिकाणी समोर तुम्हाला एक बटन दिलेलं आहे, तिथे तुम्ही पेमेंट स्टेटस सुद्धा चेक करू शकता. बघा, नो असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे काळजी करायचं कारण नाही, परंतु यस असेल त्यांनी काय करायचं? यस असेल अशा महिला या योजनेमधून सरळ सरळरित्या वगळल्या गेलेल्या आहेत. बघा, ज्या महिलेचं संजय गांधी योजनेपुढे यस लिहून आलेलं आहे, बघा अशा पद्धतीत यस लिहून जर आले असेल तर तुम्हाला या पुढचे पैसे येणार नाहीत. बघा, ज्या महिलेंनी आपली प्रोफाईल लॉग इन केल्यानंतर संजय गांधी योजनेचं स्टेटस चेक केले असता नो लिहून आले तर तुम्हाला काळजी करायचं कारण नाही, परंतु अशा पद्धतीत जर तुमच्या प्रोफाईल खाली यस लिहून येत असेल तर तुम्हाला या योजनेमधून वगळल्या गेले आहे. याचे कारण म्हणजे काल आपण सविस्तर एक व्हिडिओ बनवला आहे, ते तुम्ही बघून घ्या, त्याचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतो. तुम्ही या योजनेमधून वगळले गेले आहात म्हणजेच तुम्ही संजय गांधी योजनेअंतर्गत सुद्धा पैसे उचलत आहात, म्हणून या योजनेमधून तुम्ही वगळले आहात. सोबतच तुम्हाला दिलेल्या या बटनवर क्लिक करून तुमचे आधार लिंकिंग स्टेटस सुद्धा त्याच ठिकाणावरून चेक करायचे आहे. स्टेटसवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक अशा पद्धतीची विंडो ओपन होईल आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचे आधार लिंकिंगचे स्टेटस जे काय आहे ते दाखवल्या जाईल. बघा, या ठिकाणी तुमचं जर आधार मॅपिंग नसेल तर मॅपिंग स्टेटस सुद्धा दाखवल्या जाईल आणि आधार इनॅक्टिव्ह असेल तर इनॅक्टिव्ह स्टेटस सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणावर दाखवल्या जाईल. बघा, ज्या व्यक्तीचा आधार इनॅक्टिव्ह आहे तर आधार इनॅक्टिव्ह म्हणून तिथे लिहून येईल आणि मॅपिंग नसेल तर मॅपिंग नाही म्हणून त्या ठिकाणावर लिहून येईल. हे तुम्हाला चेक करायचं आहे. बघा, या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या योजना दूत या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि आमचा जो काही हा व्हिडिओ आहे तो आपल्या इतर मित्रमैत्रिणीबरोबर शेअर करा, जेणेकरून जी काही माहिती आहे तर सर्वप्रथम तुमच्यापर्यंत आम्ही लवकरात लवकर पोहोचवू शकू. जी काही लाडकी बहीण योजनेचे अपडेट असोत किंवा इतर सरकारी योजनाचे अपडेट असोत, हे आमच्या चॅनलद्वारे आम्ही आपल्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून हे आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यामुळे आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांबरोबर सुद्धा आमच्या चॅनल जे काही व्हिडिओ आहेत ते शेअर करत चला, जेणेकरून आम्हाला सुद्धा तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास चालना मिळेल.